सुरुवातीला ना हा नाश्ता बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेऊयात. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये ना साधारण 4 चमचे इतका बारीक रवा घेतलाय बरं का. मोठा रवा असेल ना तर तो एकदा मिक्सरला फिरून घ्या, तो बारीक होईल, मग तुम्ही तो वापरू शकता. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि एक 5 मिनटं तसंच ठेवलं म्हणजे ना रवा छान प्रकारे फुलेल. बघा आता इथं मी बोटावरती दाबून बघते, रवा छान असा फुलला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चिली फ्लेक्स अर्धा चमच इतकं, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आपण हे सर्व ना पहिल्यांदा मिसळून घेऊयात. आता हे छान प्रकारे मिसळून झालं की आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ. जे रोज आपण चपातीसाठी वापरतो का नाही ते इथं 1 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ शक्यतो चाळून घ्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये जो चोथा असतो ना तो खूप आपल्या शरीरासाठी उपयुक्त आणि पौष्टिक असतो. त्याच्यामुळे आता आपल्याला वरून थोडं थोडं पाणी घालून छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ ना जर हे सैलसर मळून घ्यायचं आहे बरं का. मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण खूपच मजेदार असा नाश्ता पाहणार आहोत. अगदी आगळा वेगळा आहे, म्हणजे ह्याच्या अगोदर तुम्ही कधी टेस्टसुद्धा केला नसेल आणि पाहिलासुद्धा नसेल. एकदम वेगळ्या पद्धतीत आपण ह्याचं सारणसुद्धा केलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत म्हणजे तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर ना पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही आणि जो कोणी खाईल ना तो तुम्हाला पुन्हा कर म्हटल्याशिवाय राहणार नाही. इतका छान नाश्ता आहे बरं का. आता बघा थोडं थोडं पाणी घालून छान जर अशी असं सैलसरच हे पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याचं कारण का ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगते. एकदम पातळसुद्धा मळायचं नाही किंवा घट्टसुद्धा ठेवायचं नाही. आता पीठ हे खूपच चिकट वाटतंय गव्हाचं पीठ असल्यामुळे, त्याच्यामुळे थोडंसं तेल लावून ना पुन्हा पिठाला छान शायनिंग यावी, पुन्हा हे मर्दून मर्दून घेतलेलं आहे. पीठ जितकं छान मळेल तितकं आपला होणारा नाश्ता एकदम क्रिस्पी कुरकुरीत होणार. आता छान प्रकारे इथं आपलं हे गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यावरचे झाकण ठेवूया, एक 10 मिनटं तरी आपण हे भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण ना ह्याच्यासाठी लागणारा मसाला करून घेऊयात. आज आपण अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीचा मसाला करत आहोत. सुरुवातीला घ्यायचं आपल्याला 1 कप इतकं घरामध्ये जे आपण पोहे करण्यासाठी पोहे वापरतो का नाही ते 1 कप भरून इतके घेतलेले आहेत. पोहे ना आता ह्या चाळणीवरती काढून घेतलेत आणि स्वच्छ असे धुवून घेणार आहे. जर पोहे तुमचे निवडलेले किंवा चाळलेले नसतील तर चाळून घ्या. इथं मी पोहे आणल्यानंतर एकदा साफ करून घेते म्हणून इथं निवडले किंवा मी चाळून घेतलेले नाहीत. आता छान भरपूर असं वरून पाणी वतून ना पोहे आपल्याला असेच भिजत ठेवायचे आहेत. आता हे धुतलेले पोहे ना आपण जरा बाजूला ठेवूयात. चाळणीमध्ये धुवून घ्यायचे म्हणजे ह्याच्यातलं पाणी जे असतं ना एक्स्ट्राचं निघून जातं. आता इथं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ही जाडी शेव घेतले किंवा हे बरेच जण ह्याला बेसन शेव म्हणतात, गाठी शेव म्हणतात. 1 कप भर इतके घेतलेले आहे. मिक्सरला छान अशी याची पावडर करून घ्यायची. रवाळ अगदी करून घेतलेले आहे, जास्त काही ह्याचं पीठ वगैरे करून घेतलेलं नाही. अर्धा ते 1 सेकंदामध्ये लगेच ह्याची आपली पावडर बनून तयार होते छान प्रकारे. आता ही आपली शेवची पावडर तयार झाली, आपण बाजूला ठेवूयात. आता ही शेवची पावडर का केली ह्याचं सुद्धा कारण मी तुम्हाला पुढे सांगते.
तोपर्यंत बघा पोहेसुद्धा आपले 5 मिनटं छान प्रकारे भिजले गेलेले आहेत. तर पोहे ना आपल्याला असे कुस्करून घ्यायचे आहेत, हाताने थोडेसे आपण ना हे कालवून घेणार आहोत. म्हणजे पोहेचे जे मोठे मोठे तुकडे आहेत ना ते नरम होतील आणि छान असा ह्यांचा एक गोळा होईल, म्हणून असं आपण जरा कुस्करून घेणार आहोत. आता हे पोहेसुद्धा आपले कुस्करून झालेत. आता आपण गॅसकडे वळूयात. गॅसवरती पॅन अगोदरच गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये 1 पळी इतकं तेल घातलं किंवा पोहे खायचे 4 ते 5 चमचे इतकं तेल घाला, अर्धा चमच इतके जिरे आणि भरपूर असा बारीक चिरलेला कांदा. कांदा जरासुद्धा कच्चा ठेवायचा नाही, छान लालसर रंग येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा. गॅस मात्र मीडियम ठेवायचा, म्हणजे छान असा कांदा आपला लालसर होतो बघा. फास्ट गॅस ठेवला ना तर लगेच कांदा हा जळल्यासारखा तुम्हाला वाटेल किंवा त्याला वाससुद्धा तसा येईल. आता ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, ती सुद्धा तिचा कच्चापणा जाऊसपर्यंत परतून घ्यायची. आता बघा मिक्सरला जी आपण गाठी शेव किंवा बेसन शेव बारीक करून ठेवली होती बघा, ती संपूर्ण शेव आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्हाला प्रमाणसुद्धा अगदी अचूक सांगितलेलं आहे, ह्याच्यामध्ये कमी किंवा अधिक करायची काहीच गरज नाही. 1 कप पोहे घेतले तर 1 कप इतकंच तुम्हाला ही गाठी शेव घ्यायची आहे. आता भिजवलेले पोहेसुद्धा घालून घेतलेले आहेत. आपण काही थोडा मसाला घालणार आहोत. मसाल्यामध्ये बघा थोडीशी पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतका गरम मसाला, अर्धा चमच इतकं लाल तिखट, चवीनुसार मीठ, आमचूर पावडर एक अर्धा चमच, छान चटपटीत अशी ह्याला चव येते. आमचूर पावडर नसेल तर अर्धा लिंबाचा रस पिळा तरीसुद्धा चालेल. आता छान सगळ्यांचा एकजीव व्हावा असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे पोहे आणि जी आपण शेव बारीक केली होती ना त्याचं छान एकजीव व्हावं असं. आता हे उलताना मी करून घेतलंच, पण छान एकजीव होण्यासाठी बघा इथं पावभाजीचं जे मॅशर असतं का नाही त्यांनी असं आपल्याला छान गरगटून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्हीचा एकजीव होतो. आता तुम्ही म्हणाल इथं तुम्ही बेसन शेव किंवा गाठी शेव ही का वापरली, पण बघा बरेच वेळा जो मसाला करतो ना तो बटाट्यापासून मसाला करतो, पण बरेच जण असे आहेत की बटाटा खात नाही, बरेच जणांना बटाटा आवडत नाही किंवा बरेच वेळा नाश्त्याचा कुठलाही प्रकार आला की त्याच्यामध्ये बटाटा असतो, जसं की वडापाव, पॅटीस, समोसा. त्याच्यामुळे आज आपण बटाटा न वापरता हा मसाला केलेला आहे. आणि आज आपण करत आहोत गव्हाची खुसखुशीत कचोरी, तेही अगदी वेगळं पोहेचं सारण करून. बऱ्याच वेळा बघा पोहे आपण नेहमीच कांदे पोह्यासाठी वापरतो, पण आज आपण एकदम टेस्टी अशी कचोरी केलेली आहे. आता इथं मी बटाटा वापरला नाही, चव छान यावी म्हणून इथं गाठी शेव वापरले. तुम्ही अगदी बेसन पीठ छान प्रकारे भाजून घेतलात ते वापरला तरीसुद्धा चालेल. 1 ते 2 मिनिटं ह्यांचा छान एकजीव झाला की बारीक चिरली कोथिंबीर घातली आणि बघा सारण छान मऊसूद झालेलं आहे. मग गॅस बंद करून घ्यायचा. तोपर्यंत आपली जी कणिक मळून ठेवली होती ती सुद्धा छान प्रकारे भिजले गेलेत. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे किंवा छोटे छोटे पेढे म्हणता ना ते करून घ्यायचे आहेत, एकसारखे एक आकाराचे करून घ्यायचे, कारण आपण जी कचोरी करत आहोत ती छान एकसारखी होते. आता जे आपलं हे सारण आहे ना ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. बघा अगदी मऊसूद झालेलं आहे, तुम्हाला इथं मी हाताने दाबून दाखवते. आता बघा जे गव्हाच्या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेतले होते ना त्याची एक पारी करून घ्यायची. जसं की आपण पुरणपोळी करतो त्याचबरोबर कुठलाही पराठा करत असताना त्याच्यामध्ये सारण भरतो आणि हुंडा असं पॅक करून घेतो का नाही, अगदी तसंच करायचं आहे. छान प्रकारे आपण जे केलेलं पोह्याचं सारण होतं त्याच्यामध्ये भरून असा हुंडा पॅक करून घ्यायचा.
छोटाच उंडा करायचा, म्हणजे छोटी कचोरी करून घ्यायची, जेणेकरून ती लवकरात लवकर तळली जाते. काय करायचं आपल्याला माहिती आहे का, ह्या हाताने बघा असं दाबून घ्यायचं आहे. ह्याने काय होतं माहिती आहे का, जो आपण पोह्याचा केलेला मसाला आहे ना तो कडेपर्यंत जातो. पीठ जरा तुम्हाला सांगितलं होतं बघा सैलसर ठेवायचं, कारण जर पीठ तुम्ही घट्ट ठेवला ना तर सारण ह्याच्यातनं फुटून बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून जराशी ह्याचं पीठ मात्र तुम्हाला असं सैल ठेवायचं आहे. अति जास्त सुद्धा सैल ठेवायचं नाही. आणि ह्याच्यामध्ये जो मसाला भरला ना तो थंड झाल्यानंतरच भरायचा आहे. गरम असताना मसाला जर भरला तर आपला हा उंडा आहे ना तो फुटला जातो. त्यामुळे आता बघा तुम्हाला आणखीन एक इथं उंडा मी अशा प्रकारे करून दाखवलेला आहे.
तोपर्यंत तुम्हाला एक विनंती आहे, ते म्हणजे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसला तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून चॅनलला
बाकीच्या ज्या पिठाचे होते ना ते सुद्धा अशा प्रकारेच करून घेतले. छान हातावरती असं जरा थापून घ्यायचं, म्हणजे आतमधलं सारण ना कडेपर्यंत जातं आणि छान फुलणाऱ्या आपल्या कचोऱ्या होतात. आपण मळलेल्या पिठापासून 7 इतक्या कचोऱ्या झालेल्या आहेत आणि जे सारण आहे ते माझं थोडंसं उरलेलं आहे. आता इथं आपण ह्या करून तर झाल्या, आता आपण ह्या तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅसवरती कढई ठेवले, तेल बघा हलकंसं गरम झालेलं आहे. छोटीशी गोळी टाकून बघायची. तेल जर तुमचं जास्त कडकडीत गरम असेल तर ह्या कचोऱ्यांना कुरकुरीत होणार नाहीत, नरम होतील. शिवाय ह्यांना लालसर रंग लगेच येईल, पण आतून मात्र कच्ची राहण्याची शक्यता असते. आता बघा छान प्रकारे 2 कचोऱ्या मी एका वेळेस तेलामध्ये सोडल्यात. जर कढई तुमची मोठी असेल एका वेळेस 3 किंवा 4 5 अशा सोडून तळून घेऊ शकता. छान कचोऱ्यावरती तेल सोडायचं तुम्हाला आणि बघा अगदी पुरी जशी असते तशा टम्म फुगणाऱ्या आपल्या ह्या कचोऱ्या होतात. छान दोन्ही बाजूने लालसर होऊसपर्यंत तळून घ्यायच्यात. मंद आचेवरती तळायचे आहेत, जरासुद्धा गॅस वाढवायचा नाही, गॅस बारीक करूनच ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
करायला म्हणायला गेला तर एकदम कचोऱ्या सोप्या आहेत, पण तुम्हाला एकच मेहनतीचं काम आहे, ते म्हणजे कचोऱ्या तळण्यासाठी वेळ लागतात. पण बाहेरचे अनहेल्दी पदार्थ खाण्याच्या ऐवजी अशी घरी मेहनत करून खाल्लेले पदार्थ केव्हाही चांगले. अगदी मुलांना सुद्धा तुम्ही असे चटपटीत पदार्थ बनवून देऊ शकता.
तर तुम्ही म्हणाल पोह्याचं सारण घालून तरी कचोऱ्या केल्यात, पण खरंच तुम्ही पोह्याचं सारण जरी करून ह्या कचोऱ्या केल्यात ना त्याची टेस्ट ही आपण जी गाठी शेव वापरली ना त्याच्यामुळे इतकी छान लागते, इतकी छान लागते की तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही. मी सांगते ना म्हणून नक्की थोड्या तर प्रमाणामध्ये करून बघा. आता बघा 2 कचोऱ्या तळत होत्या त्यावेळेस थोडीशी कढईमध्ये जागा होती म्हणून ना आणखीन एक कचोरी सोडली आणि ती सुद्धा आपली तळत आहे. 2 ज्या तळल्या ना त्या तेलाच्या बाहेर काढून घेतल्या आणि बाकीच्या सर्व कचोऱ्या मी अशा प्रकारे तळून घेतल्या. सर्व कचोऱ्या छान टम्म फुगणाऱ्या झालेल्या आहेत बरं का आपल्या, म्हणजे जे आपण ह्याच्यामध्ये मसाला किंवा सारण भरलं ना अगदी ते कडेपर्यंत केलेलं आहे. सर्व कचोऱ्यांना बघा लालसर रंग एकसारखा आलेला आहे. जरा अशा जाडच कचोऱ्या ठेवायच्या, तुम्ही पातळ दाबून करू शकता पण जर असे ना ते कडक होतात, म्हणजेच की खुसखुशीत किंवा फुलणारे होत नाहीत. मग जरा अशा जाड ठेवलात ना तर त्या छान प्रकारे फुलल्या जातात. सर्व कचोऱ्या तुम्ही वरून तरी बघितल्या छान फुललेल्या तर आहेतच, शिवाय तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते आणि मोडूनसुद्धा दाखवते नेमक्या ह्या कशा झाल्या तुम्हाला समजेल.
ऐकला का आवाज तुम्ही? अगदी खुसखुशीत झालाय. आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला ना, आपण जिथं गव्हाच्या पिठाचा वापर केला ना तिथं तुम्ही मैदा वापरू शकता, पण मुलांसाठी करत असल्यामुळे ना मैद्याचं खाणं तितकंसं योग्य नाही, म्हणून मी गव्हाच्या पिठाच्या ह्या कचोऱ्या केलेल्या आहेत. आणि बघा तुम्हाला इथं मोडण्यावर समजत असेल त्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत. वरला आवरण अगदी कुरकुरीत, आतून जो मसाला आहे तो एकदम सॉफ्ट, मसाला मसालाच खावा इतका छान चविष्ट झालेला आहे. आणि वरून सॉस टाकायचं आणि मग खायचं.
आणि ह्या कचोऱ्या ना अजिबात तेलकट किंवा तेल पिणाऱ्या झालेल्या नाहीत. आता व्हिडिओमध्ये बघून
तुम्ही सुद्धा करून मग मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरात आवडल्या की नाही. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.